मंडळी, मी Sadhana, Sadhana's foodie cooking recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि बाजारामध्ये मार्केटमध्ये खूप छान छान अशा हिरव्यागार कैऱ्या आलेल्या आहेत. तर आज आपण छान कैरीची चटणी बघूया. चला, एकदम सोपी आणि इझी रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. तर इथं मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत, 10-12 लसूणच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, 4 चम्मच मी साखर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि फ्राय करण्यासाठी हा पॅन घेतलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीची साल काढून तुकडे करून घेऊया. चला तर मग आपले इथे दोन्ही कैऱ्या कापून झालेल्या आहेत साल काढून. तर मी घेते मिक्सरच्या पॉटमध्ये. आलं ना तो कैरी बघून तुमच्या पण तोंडाला पाणी. एक मिरची आणि 10-12 लसूण पाकळ्या याच्यामध्ये घेऊया आणि 4 चम्मच मी साखर घेतलेली आहे. तुम्ही कैरी बघून घ्या, जर जास्त कैरी आंबट असेल तर त्याप्रमाणे तुम्ही साखर ॲड करा. मी इथे 4 चम्मच साखर घेतलेली आहे. इझी आणि कमी साहित्यामध्ये तुम्ही छान टेस्टी आंबट गोड अशी चटणी बनवू शकता. नक्की तुम्ही बनवून बघा. चला तर आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. चला तर मग आपली चटणी इथे बनवून रेडी आहे. आपण बाउलमध्ये कैरीची चटणी काढून घेऊया. चला तर मग आपली चटणी रेडी आहे. आपण त्याला तडका देऊया. पाव चम्मच मोहरी टाकते, गॅस बंद करते. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. आधी मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडं जिरं आणि मोहरी आणि थोडा हिंग घालून घेतला. चटणीवर ॲड करून घेऊया. त्याच्यावरती कोथिंबीरचं गार्निशिंग. चला तर मग आपल्या कच्च्या कैरी चटणी ही झालेली आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही याच्यावरती फोडणी नाही ॲड केली तरीही चालेल, अशी छान लागते. पण मी त्याच्यावरती फोडणी टाकलेली आहे जिरा मोहरीची. तर आपली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर साधना's फूडी कुकिंग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा.